शिरोळ तालुक्यातील औरवाड इथल्या राजीव पतसंस्थेच्या 4.5 कोटींच्या अपहार प्रकरणातील संशयित प्रताप आगरे याला बुधवारी अटक केल्यानंतर शुक्रवारी 6 संचालकांना अटक करण्यात आली. त्यांना जयसिंगपूरच्या जिल्हा सत्र न्यायालयात उभं केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. औरवाडमधील राजीव पतसंस्थेत अध्यक्ष, सचिव, कॅशियर आणि संचालक तसंच सराफ यांनी संगनमत करून आर्थिक अपहार केल्याचं उघड झालंय. या प्रकरणी अवसायकांना दाखल केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी 2 संचालक आणि अध्यक्षाला अटक केली आहे. संशयित आरोपींनी अटकपूर्व जामिनासाठी जिल्हा सत्र न्यायालयात अर्ज केला होता, तो फेटाळून लावण्यात आला. त्यानंतर संशयित संचालक नारायण गावडे, विजय दुग्गे, बापूसो कोले, भगवान गोंधळी, अब्दुल रशीद चौगुले, चंद्रकांत कांबळे यांना उपनिरीक्षक सागर पवार, गोपनीय शोध पथकातील सागर खाडे, संतोष साबळे, सचिन पुजारी, नागेश केरीपाळे यांनी अटक केली. त्यांना जयसिंगपूरच्या जिल्हा सत्र न्यायालयात उभं केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.